जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आजची अकरा जून दोन हजार पंचवीस आजची अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हांतर्गत बदलीबाबत बदली अपडेट या ठिकाणी आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. संवर्ग एक आणि दोन मधील शिक्षकांनी ऑनलाईन भरलेले होकार किंवा नकारचे अर्ज सीओ लॉग इन वरून पडताळणी करण्याची सुविधा दहा जून म्हणजे कालपासून दहा जून पासून ते दिनांक बारा जून म्हणजे तीन दिवस पर्यंत चालू राहील. या कालावधीत या कालावधीत संवर्ग एक आणि दोन मध्ये अर्ज केलेल्या सर्वांचे कागदपत्रे सर्वात प्रथम तालुका स्तरावर, नंतर जिल्हा स्तरावर तपासणी होऊन सदर अर्ज ऍक्सेप्ट किंवा रिजेक्ट केले जातील. त्यानंतर संवर्ग एक आणि दोन मधील पात्र अंतिम याद्या जिल्हा स्तरावरून प्रसिद्ध करण्यात येतील. त्यानंतर संवर्ग एक ला तीस गावे भरण्याचा ऑप्शन मिळेल. आणि ही प्रोसेस सर्व जिल्हा परिषदला, सर्व तालुक्याला होत आहेत. संवर्ग एक आणि दोनच्या कागदपत्राची तपासणी सध्या चालू आहे. सध्या ही जे फेज थ्री जिल्हांतर्गत बदली फेज थ्री सध्या सध्या ऑनलाईन पोर्टलवर आपण जर चेक केलं तर फेज थ्री चालू आहे. तर सध्या सुरू असलेले टप्पे फेज थ्री मधले विश विशेष संवर्ग भाग एक आणि विशेष संवर्ग भाग दोन चे फॉर्म रद्द करणे. रद्द केव्हा होऊ शकतात तर पहा, याला जबाबदार घटक कोण? तर जबाबदार यंत्रणा मुख्य कार्यकारी अधिकारी. कालावधी किती? तर दहा जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस म्हणजे तीन दिवस. आता या ठिकाणी आपण पाहूया, दिनांक सात जून दोन हजार पंचवीस ते नऊ जून दोन हजार पंचवीस या कालावधीत विशेष संवर्ग भाग एक आणि विशेष संवर्ग भाग दोन शिक्षकांनी फॉर्म भरलेले आहेत. या टप्प्यात फॉर्म भरलेल्या सर्व शिक्षकांनी आपापल्या फॉर्मची प्रिंट व त्यासोबत बघा आपल्या जीमेलला आलेले फॉर्मची प्रिंट व त्यासोबत आपापल्या संवर्गानुसार लागू असलेले पुरावे जोडून पडताळणीसाठी आपापल्या गट शिक्षण अधिकारी कार्यालयात जमा करावीत. म्हणजे तालुका लेवलला आपल्याला बोलावलेले आहेत आणि तालुका लेवलला आपल्याला जमा करावं लागतील. या फॉर्मची व पुराव्याची गट विकास अधिकारी किंवा त्रिमिती या फॉर्मची व पुराव्याची गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या समितीमार्फत पडताळणी होईल. हे बघा, तालुक्या लेवलला तालुका लेवलला गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आणि तालुका आरोग्य अधिकारी हे तिघ जण बसलेले असतात, ते यांच्या समितीमार्फत ती पडताळणी होईल कागदपत्रांची. या पडताळणीनंतर खालील प्रकारचे फॉर्म सीईओ लॉग इन वरून रिजेक्ट म्हणजे रद्द केले जातील. पडताळणी झाल्यानंतर कोणकोणते फॉर्म रद्द होऊ शकतात या ठिकाणी पाहूया. पडताळणीत अवैध ठरलेले फॉर्म, दोन पुरावे सादर न करू शकलेल्या शिक्षकांचे फॉर्म, तीन मागील बदली संवर्ग एक किंवा दोन मधून झाल्यानंतर ज्यांची शाळेत तीन वर्ष सेवा पूर्ण झाली नाही अशा शिक्षकांनी भरलेले फॉर्म, चुकून फॉर्म भरल्यानंतर अनावधानाने दिलेल्या मुदतीत विड्रॉ करायचे राहिलेले फॉर्म संबंधित शिक्षकांच्या विनंती अर्जावरून रिजेक्ट केले जातील. या टप्प्यात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रिजेक्ट रद्द केलेल्या शिक्षकांचे फॉर्म पुन्हा पोर्टलवर स्वीकारले जाणार नाही.
हा टप्पा संपल्यानंतर शिक्षण अधिकारी लॉग इन वरून विशेष संवर्ग भाग एक, विशेष संवर्ग भाग दोन शिक्षकांच्या याद्या जाहीर किंवा प्रसिद्ध करण्यात येतील. माहिती स्तव या ठिकाणी आता ऑनलाईन पोर्टल काय येते या ठिकाणी आपण पाहूया. ठिकाणी फेज थ्री वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तारीख दिसून येते बघा. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विशेष संवर्ग भाग एक व दोनचे अर्ज रद्द करणे याची तारीख दिलेली आहे दहा जून दोन हजार पंचवीस पासून ते बारा जून दोन हजार पंचवीस, म्हणजे तीन दिवस. ऍक्शन इन प्रोसेस असे या ठिकाणी आजची अपडेट या ठिकाणी आलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.